युद्धांचा इतिहास पाहिला तर कळतं की सत्तेपासून फळांपर्यंत आणि धर्मांपासून शांतीपर्यंत अशा अनेक गोष्टींसाठी माणसाने युद्ध केलेलं आहे. इतिहासाच्या पानांवर अशी अनेक युद्ध आहेत जी मानवाच्या शौर्याची आणि विध्वंसाची साक्ष देतात. पण मानवांच्या युद्धाच्या इतिहासात एक युद्ध असंही झालं होतं जे कोणत्या देशादेशांमध्ये नाही किंवा माणसा माणसांमध्ये नाही, तर माणूस आणि पक्ष्यांमध्ये झालं होतं. हा पक्षी म्हणजे emu. Emu या पक्षाने सैनिकांच्या कसे नाकी नऊ आणले होते? माणसा आणि पक्ष्यांमधलं हे युद्ध कुठे झालं होतं आणि का, हे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. माणसा आणि पक्ष्यांमधल्या या आगळ्या वेगळ्या युद्धाला सुरुवात झाली ती 1932 साली. पहिल्या महायुद्धानंतर सेवानिवृत्त झालेल्या काही सैनिकांना सरकारने जमिनी दिल्या. या जमिनी प्रामुख्याने पश्चिम australia मध्ये होत्या. आता हे सैनिक इथे शेतकरी झाले आणि त्यांनी आपापल्या जमिनीवर शेती करण्यास सुरुवात केली. पण काहीच काळात त्यांच्या सर्व पिकांची नासधूस होण्यास सुरुवात झाली. ही नासधूस करणारे पक्षी होते emu. Emu हा australia चा राष्ट्रीय पक्षी आहे, पण त्या काळात तो राष्ट्रीय पक्षी नव्हता. शेतकरी आणि सेवानिवृत्त सैनिक हे या पक्ष्यांच्या हल्ल्याला वैतागले होते, कारण त्यांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान होत होतं. हे नुकसान होत होतं कारण हे पक्षी संख्येने 1-2 नाही तर तब्बल 20,000 होते. emu हे खाण्यासाठी पिकांवर हल्ला करत होते. नंतर शेतकऱ्यांनी emu पासून पिकांच्या संरक्षणासाठी आपापल्या शेतांभोवती फेन्सिंग लावायला सुरुवात केली. पण इमूंनी या फेन्सिंग सुद्धा तोडल्या. emu हा काही इतर पक्ष्यांसारखा पक्षी नाहीये. त्याला उडण्यासाठी पंख नसतात, पण तो जगातला सर्वात वेगवान धावणारा पक्षी आहे. जेव्हा फेन्सिंग लावून सुद्धा पिकांवर हल्ला होऊ लागला तेव्हा निवृत्त सैनिक आणि शेतकरी इमूंची तक्रार घेऊन सरकारकडे पोहोचले. या समस्येचं गांभीर्य लक्षात घेऊन australia सरकारने शेतकऱ्यांची मदत सुद्धा करण्याचं ठरवलं. ही मदत इमून विरुद्धच्या युद्धाची सुरुवात होती. australia च्या तत्कालीन संरक्षण मंत्री यांनी मशीन गनने सुसज्ज असलेली सैन्याची एक तुकडी शेतकऱ्यांच्या मदतीसाठी सुद्धा पाठवली. 2 नोव्हेंबर 1932चा तो दिवस. सरकारने पाठवलेल्या सैन्याने emu विरुद्धच ऑपरेशन सुरू केलं. पहिल्याच दिवशी त्यांना इमूंचा 50 पक्ष्यांचा ग्रुप सुद्धा दिसला. पण त्यापूर्वीच पक्ष्यांनी ओळखलं की त्यांच्यावर हल्ला होणार आहे आणि त्या मशीन गनच्या रेंजच्या बाहेर धावले. मग दुसऱ्या दिवशी ते काही सैन्याच्या हाती लागले नाही. पण 4 नोव्हेंबरच्या दिवशी सैनिकांना सुमारे 1000 इमूंचा जथा त्यांना दिसला. त्यांनी लगेच त्यावर मशीन गनने फायर करण्यास सुरुवात केली. पण अचानक मशीन गन जाम झाली आणि emu यशस्वीपणे पळून गेले. 12 emu मात्र मारले गेले होते. पण यानंतर emu सावध झाले होते. हल्ल्यापासून बचाव करण्यासाठी इमूंनी छोटे छोटे ग्रुप्स बनवले आणि प्रत्येक गटात एक emu पहारा देण्यासाठी ठेवला होता. शेतकऱ्यांनी emu पक्ष्यांना ट्रक वापरून एकत्र करण्याचा प्रयत्न देखील केला, पण हा प्रयोग सुद्धा फसला.
ट्रक इमूला धडकल्यामुळे ट्रकचा ऍक्सिडेंट झाला. एका गनरने ट्रकवरून गोळीबार करण्याचा प्रयत्न देखील केला, पण emu या ट्रकपेक्षा खूप फास्ट धावत होते. त्यात इमूंची चामडी जाड असल्यामुळे मशीन गनचा गोळीबारही त्यांना गंभीर दुखापत किंवा मृत्यू आणू शकत नव्हता. कारण काही emu गोळ्या लागल्यानंतरही पळत राहिले आणि केवळ नंतर त्यांच्या जखमांमुळे ते मरण पावले होते. यानंतर अनेक मीडिया चॅनल्सवर emu विरुद्धच्या युद्धाच्या सैन्याच्या अपयशाच्या बातम्या प्रसिद्ध होऊ लागल्या. सैनिक अपयशी होऊन परतले, पण शेतकऱ्यांनी त्यांना विनंती करून पुन्हा बोलावलं. 12 नोव्हेंबर ते 10 डिसेंबर दरम्यान एकूण 986 emu मारले गेले आणि 2500 emu जखमी झाले आणि मरण पावले. पण यावेळी देखील emu पक्ष्यांनी सैनिकांना पुरेपूर चकवलं आणि पराभूत होऊन परत जाण्यास भाग पाडलं. सैन्याचे ऑपरेशन चालवणारे मेजर मर्ढीत म्हणाले होते की जर आमच्याकडे emu पक्षाचं एक डिव्हिजन असतं आणि त्यांना बंदूक चालवता आली असती तर आम्ही जगातल्या कोणत्याही सैन्याचा सामना करू शकलो असतो. असं होतं हे पक्षी आणि माणसांमधलं आगळं वेगळं युद्ध, जे पुढे the great emu war म्हणून ओळखलं गेलं. अशाच रंजक गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.